वहिनी, अगं बोलव ना त्या गुड्डीला, तिला म्हणाव कवर मेकअप करी ती, पाहुण्यांना परत लांब जायचंय. काय नाही होत तिला म्हणाव, ये तशीच. बसा हो, बसा तुम्ही, पोरगी येतेच आहे, बसा. आत्या, चहा घ्या. अगं येडे, मला काय देते, आधी पाहुण्यांना दे ना. ही आमची गुड्डी बर का, बारावी शिकलीये. गुड्डे, बस तिथं समोर. विचारा, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तिला तर विचारा.
बरं पुरी, बारावी नंतर काही जॉब वगैरे?
अहो नाही नाही, जॉब बीब काय नाही करीत, आपली घरीच असती. घरातलं काम, शेतातलं काम सगळं जमत आहे तिला. मीच म्हंटल अहो लिहिता वाचता येतंय, पुढे शिकून तरी काय करायचंय. झाली ना आता बारावी, म्हणून म्हटलं टाकाव लग्न उरकून. आता चांगलं स्थळ आलंय म्हणून तिच्या आई बापाला म्हटलं कशाला थांबायचं. बरं गुड्डे, उठ, जाय पाहुण्यांना नाश्त्याला घेऊन ये. काय पोहे केले ना, दे दे पाहुण्यांना दे. अगं नाही आत्या, भजे केले. कायला केले ते भजे? असं तेलकट खाऊ घालून पाहुण्यांचे काय घसे बसवायचे का? अगं आत्या, तू आधी भजे खाऊन तर बघ, काहीच तेलकट नाहीये.
अहो खरंच ना, भजे खूप छान झाले. मुलगी चांगलीच सुगरण दिसते.
काय ग गुड्डे, हे भजे काय पाण्यात तळले का काय? अगं लय भारी झाले ना, अजिबात तेलकट नाहीये. अहो नाही हो आत्या, पाण्यात नाही तर श्री रामकृष्ण ऑइलच्या शेंगदाणा तेलामध्ये तळले हे भजे, कारण यामध्ये ना जरा सुद्धा केमिकल नाहीये. पूर्णपणे शुद्ध लाकडी घाण्यामध्ये हे तेल काढतात. आर के ऑइल्स एकोणावीसशे एकोणपन्नास पासून मार्केटमध्ये आहे. शुद्धपणा आणि ओरिजिनल क्वालिटीमुळे पंच्याहत्तर वर्ष लोकांचा विश्वास टिकून ठेवलाय. आज सगळीकडे भेसळ असते, पण तेल तर आपण रोज वापरतो ना, म्हणून ते तरी चांगलं, शुद्ध आणि देशी असावं.
मग सुनबाई, लग्नाची तारीख कधी काढायची?
अहो तिला काय विचारताय, ती काय आमच्या शब्दा बाहेर आहे का? मी नवरीची आत्या आहे, मी सांगते ना तुम्हाला, घ्या लगेच आजच सुपारी फोडून आणि पुढच्या आठवड्यातली लग्नाची तारीख काढा.